जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
आजी-माजी खासदारांवर उत्कर्षा रुपवतेंचा हल्लाबोल. शिर्डी लोकसभा मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार असलेल्या उत्कर्षा रुपवते यांनी उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी त्यांनी आपल्या प्रचारार्थ सभेचे आयोजन केले होते. यावेळी मोठ्या संख्येने वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी मंचावरून रुपवते यांनी विद्यमान खासदार सदाशिव लोखंडे व माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांच्यावरती जोरदार निशाणा साधला. सलीम शेख सह प्रतिनिधी हुसेन पटेल.
शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये उत्कर्षा ताईच मारणार बाजी. बजा ताली.
पुढे काय म्हणतात? Very good. सत श्री अकाल. जय मूल निवासी, जय शिवराय, जय भीम, जय भीम. सर्वप्रथम इतक्या मोठ्या संख्येने आपण सगळे इथे उपस्थित आहात. मी तुमच्या घरातली एक लेक म्हणून तुमचे हात जोडून इकडे आभार मानते की एवढ्या कमी नियोजनामध्ये, कमी वेळेमध्ये जे नियोजन झालं त्यामध्ये आपण सगळे इथे उपस्थित झालात. खरं सगळ्या महापुरुषांच्या या विचारांना, ज्या महापुरुषांमुळे आज आपण प्रत्येक जण बहुजन समाजातला इथे पोहोचू शकला, त्या महापुरुषांच्या विचारांना मी अभिवादन करते. माझ्या आधीच्या सगळ्या वक्त्यांनी आपल्या समोर असलेल्या दोन्ही उमेदवारांचं भरपूर कौतुक केलेलं आहे, त्यामुळे मी जास्त काही बोलायची गरज नाही. मी एवढंच म्हणेन की एक जे आहेत ते ऑलरेडी मिस्टर इंडिया झालेले आहेत. तो मिस्टर इंडिया जो होता त्याला किमान बघण्यासाठी किंवा हरवण्यासाठी घड्याळ असायचं. घड्याळ पिक्चरमध्ये बघितलं होतं ना, आमच्या ह्या मिस्टर इंडियाला घड्याळ सुद्धा नाही. त्यामुळे कधी हरवतात आणि कधी सापडतात हे आम्हालाही कळत नाही. आणि दुसरे जे आमचे आहेत ते आधी रिटायर झालेले होते, सेवानिवृत्त होते की नाही दोन हजार आठ साली, तेव्हा सेवानिवृत्त होते आणि दोन हजार तेरा दोन हजार मे तेराला आपण त्यांना कायमचा सेवानिवृत्त करणार आहोत या निश्चयाने आपण सगळ्यांनी ह्या पुढची लढाई जी आहे ती माझ्यासोबत लढायची आहे. मी या ठिकाणी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा मनापासून आभार मानते की माझ्यासारख्या एका नवख्या कार्यकर्तीवर पक्षामध्ये त्यांनी मोठी जबाबदारी दिली. आणि तुम्ही जर बघत असाल, आज या विचारपीठावर सगळी युवक मंडळी आहेत, सगळ्या समाजाची लोक आहेत, सगळ्या धर्माची लोक आहेत आणि हीच खरं आपल्या बहुजन वंचित आघाडीची ताकद आहे. ही ताकद वाढवण्यासाठी आपल्याला पुढच्या काळामध्ये काम करायचंय. निश्चितच खूप लांबचा प्रवास माझा राहिला, माझ्या कुटुंबाचा राहिला, तीन पिढ्या काँग्रेसशी जोडलेल्या होत्या, त्या विचाराशी जोडलेल्या होत्या. तिथून इथे येण्याचा प्रवास माझ्यासाठी सोपा नव्हता. भावनिक आहे, पण तरी मी सांगू इच्छिते, हे सगळं असताना जेव्हा हे लोकसभेचं सगळं निवडणूक रंगायला लागली आणि मी मतदारांमध्ये फिरत होती, मतदारांचा सरळ सरळ प्रश्न होता की ताई, या दोघांनाही आम्हाला मतदान करायचं नाही, आमच्या पुढे पर्याय नाही, तुम्ही पुढे या, आम्ही तुम्हाला पाठबळ देतो. आणि आज वंचित बहुजन आघाडीची उमेदवार म्हणून, जनतेची उमेदवार म्हणून मी या निवडणुकीला सामोरी जाणार आहे. तुम्ही साथ देणार आहात की नाही? तुम्ही माझ्यासोबत राहणार आहात की नाही? आपल्याला ही एकी जी आहे ती पुढे अशीच वाढवावी लागणार आहे आणि त्या निमित्ताने सगळ्या समाजापर्यंत पोहोचा. माझा हात जोडून निमंत्रण आहे. वंचित बहुजन आघाडी कुठल्या एका समाजाची मक्तेदारी नाही किंवा एका समाजाचा पक्ष नाही. जी भूमिका श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी मांडली आहे तीच भूमिका आपल्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी मांडावी आणि या पुढच्या काळामध्ये प्रत्येक समाजापर्यंत पोहोचून आपल्या उमेदवारीबद्दल, आपल्या उमेदवाराबद्दल, माझ्याबद्दल जे चांगलं सांगता येईल ते जरूर सांगावं. दादासाहेब रुपवते असतील, मधुकरराव चौधरी असतील, या सगळ्यांची परंपरा घेऊन पुढे चालण्याचं काम मी या निमित्ताने करणार आहे. आजच्या निवडणुकीमध्ये आपण बघत आहात काय प्रश्न हाताळले आपल्या समोरच्या उमेदवारांनी. कोणीही लोकांच्या प्रश्नाबद्दल बोलायला तयार नाही, पाटपाण्याबद्दल बोलायला तयार नाही, महिलांच्या प्रश्नांबद्दल बोलायला तयार नाही, शेतकऱ्यांच्या प्रश्नाबद्दल बोलायला तयार नाही, शिक्षणाच्या प्रश्नाबद्दल बोलायला तयार नाही. बोलतात कशाबद्दल? किती कोणी तेलाचे डबे खाल्ले आणि कोणी किती घोटाळे केले. निवडणुकीच्या सगळ्या प्रचारामध्ये आपल्याला आपल्या निवडणुकीच्या सगळ्या प्रचारामध्ये आपण मतदारसंघासाठी काय करणार आहोत हे घोषणापत्र घेऊन पुढे जायचं आहे. आम्ही लोकांसाठी काम करणार आहोत, आम्ही सगळ्यांसाठी काम करणार आहोत, हे अभिवचन आपल्याला आपल्या पूर्ण निवडणुकीच्या प्रचारामध्ये द्यायचं आहे. आणि कोणाच्याही कोणाच्यावरही वैयक्तिक किंवा खालच्या पातळीची टीका आपण करू नये, आपण त्यांच्या पातळीला जाऊ नये, एवढीच एक नम्र विनंती माझी राहणार आहे. यानंतरच्या तेरा चौथ्या दिवसाचा जो प्रवास आपला राहणार आहे तो अतिशय कठीण आहे. आपल्या पुढे मोठी धनशक्ती आहे, यंत्रणा ज्याला म्हणतात त्याही उभ्या आहेत, पण मलाही खात्री आहे की कुठेतरी जिल्ह्याची एक कन्या, जिल्ह्याची एक भूमिकन्या म्हणून सगळेच लोक आपल्या पाठीशी उभे राहतील आणि त्या प्रकारचं आवाहनही या पुढच्या काळामध्ये मी स्वतः सगळ्यांना करणार आहे. एकाने स्टेजवर म्हटलं मुंबईचं पार्सल, ऐकलं का भाषण तुम्ही? ज्यांनी मुंबईचं पार्सल म्हटलं त्यांना मी विचारू इच्छिते की हे मुंबईचं पार्सल जेव्हा अकोले तालुक्याच्या, संगमनेर तालुक्याच्या, कोपरगाव तालुक्याच्या वेगवेगळ्या वाड्या वस्तींवरती महिलांसाठी, युवकांसाठी काम करत होतं, तेव्हा तुम्ही कुठल्या बिळामध्ये लपून बसला होता? कोविडच्या कार्यकाळामध्ये खासदार होते, माजी खासदार होते, काय कामं लोकांसाठी केली मला सांगावं. मुंबईमध्ये होते, निश्चित लॉकडाऊन होतं, तिथे बसून अकोल्याच्या प्रत्येक कोविड सेंटरला मदत पोहोचवण्याचं काम या उत्कर्षाने केलं. आज मला मुंबईचं पार्सल म्हणणाऱ्यांनी सांगावं, जेव्हा कधी महिलांचे प्रश्न या मतदारसंघामध्ये उभे राहिले, जेव्हा कधी आंदोलनं उभी राहिली, मणिपूर सारखं विषय आला तेव्हा आम्ही सगळे कार्यकर्ते रस्त्यावर उतरलो, तेव्हा हे दोघं कुठे बिळात लपून बसले होते त्यांनी मला सांगावं. मुंबईचं पार्सल म्हणणाऱ्यांनी हेही सांगावं की जेव्हा जनता महागाईने बे- बेजार आहे, जेव्हा जनता बेरोजगारीने बेजार आहे, कुठल्याही मुद्द्यांवर एकही आवाज न काढणारे हे दोघंही कुठल्या बिळात लपून बसलेले होते याचंही उत्तर द्यावं. म्हणून पुढच्या काळामध्ये या येणाऱ्या चौदा पंधरा दिवसाचं नियोजनबद्ध काम आपल्याला करायचं आहे. आपल्याला आपल्या आपल्या गणात, गटात, गावामध्ये, ग्रामपंचायतीमध्ये, वाड वाड्या वस्त्यांवरती जाऊन प्रत्येक मतदाराला संपर्क करायचा आहे. आणि जसं श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, माझ्यापर्यंत गाडी आली नाही, माझ्यापर्यंत लोक आले नाही, अशी कोणीतरी तक्रार करू नये, कारण आपल्याकडे वेळ कमी आहे. जास्तीत जास्त नियोजन करून आपण कसे लोकांपर्यंत पद पोहोचू याची पूर्ण काळजी मी एक कॅन्डिडेट म्हणून घेईन, पण साथ देण्याचं काम हे तुम्हाला सगळ्यांना करावं लागणार आहे आणि ते तुम्ही कराल हे आजच्या तुमच्या उत्साहातून मला दिसत आहे. मीडियाच्या मंडळी खूप मोठ्या प्रमाणात आज आहे. मी खरंच तुमचे आभार मानते. दिवस पहिल्या दिवसापासून मीडियाच्या मंडळींनी जे सहकार्य आम्हाला केलेलं आहे, कारण त्यांनाही समजतंय की लोक लोकांची भावना आहे आणि त्यांनाही आजचा उत्साह दिसत असेल. कुठे बाटल्या नव्हत्या पाण्याच्या आणि कुठे स्टेजवरती काय भाषणं सुरू होती आणि आजचा हा जो जल्लोष आहे, लोक स्वयंस्फूर्तीने आलेले आहेत. आता मला इथे मदत मिळाली, याच्या आधी दोन तीन वेळाने मला मदत देऊ केलेली आहे. म्हणूनच मी म्हणते की जनतेची उमेदवार म्हणून या निवडणुकीला सामोरं जात असताना अदृश्य वगैरे काही नाही, तुम्ही दहा वर्ष अदृश्य होता म्हणून ही दृश्य जनतेची शक्ती आज माझ्या पाठीमागे उभी आहे. ही भावना घेऊन आपल्याला पुढे जायचंय. आणि शेवटीला एवढंच सांगेल की या पुढच्या पंधरा दिवसाचं नियोजन आम्ही तुमच्यापर्यंत पाठवू. ते नियोजन आपण शिस्तबद्ध पद्धतीने करा. आपले काही म्हणणं असेल कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचवा. ताई फोन उचलत नाही, ताई मेसेजला रिप्लाय देत नाही. आता बसल्या बसल्या साठ मिस कॉल माझ्या फोनवर आहेत भावा. या अशा जमान्यात आपण बसलोय, पण आपण कोणाची मुलं आहोत? आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वंशज आहोत, आपण शिवरायांचे वंशज आहोत, आपण शाहू महाराजांचे वंशज आहोत, लहुजी वस्तादांचे वंशज आहोत. हे आपल्याला सिद्ध करायचं आहे. आणि त्यामुळे ज्या घोषणा आता आम्ही सगळे कार्यकर्ते म्हणून देणार आहोत त्या मागे तुम्ही आमच्या सोबत चला. या पुढच्या सगळ्या रॅलीमध्ये शिस्तबद्ध पद्धतीने जाऊया आणि ही निवडणूक आपण जिंकण्यासाठीच या मैदानात उतरलेलो आहोत. सरपंचाची निवडणूक पण साधी कोणी हरण्यासाठी उतरत नाही. लोकसभेची एवढी मोठी निवडणूक आहे, आपण जिंकण्यासाठीच उतरलेलो आहोत. आणि आज जो उत्साह तुमच्यामध्ये मला दिसत आहे, कुठलीही यंत्रणा आपल्या मागे नाही, सगळा फक्त कार्यकर्त्यांचा रेटा असलेली ही जी सगळी उत्साह तुमच्यामध्ये दिसत आहे, चार जूनचा गुलाल हा आपलाच आहे. एवढा निर्धार करून इथून बाहेर पडूया. जय हिंद, जय शिवराय.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच prajasattak news twenty फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. prajasattak news सदैव आपल्यासोबत.